विधान परिषद निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस उमेदवारीचा विजय होताच प्रदेश उपाध्यक्ष KISAN JADHAV यांच्या कार्यालयासमोर जल्लोष करण्यात आला.
विधान परिषद निवडणुकीत महायुतीतील घटक पक्ष असलेल्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही उमेदवार विजयी झाले. शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर हे दोघेही पहिल्या पसंतीच्या मतांनी विजयी झाले. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे बेचाळीस आमदारांचं संख्याबळ होतं. उमेदवारांना विजयी होण्यासाठी तेवीस मतांचा कोटा होता. महायुतीचं मत मिळून अजित पवारांच्या दोन्ही उमेदवारांनी हा कोटा सहज पूर्ण केला आणि महायुतीच्या मतांची फाटाफूट टळली. शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर हे आता विधान परिषदेत आमदार म्हणून आहेत. त्यानिमित्तानं शुक्रवारी सायंकाळी रेल्वे लाईन्स येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य KISAN JADHAV यांच्या संपर्क कार्यालयासमोर गर्जे आणि विटेकर यांच्या विधान परिषदेवर निवड झाल्यानिमित्त फटाक्यांची आतषबाजी करत मिठाई वाटून मोठा जल्लोष करण्यात आला.
विकासाचा वादा, अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दादा तुम आगे बढ़ो. एकच वादा, एकच वादा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तटकरे साहेब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा, अजित दादा. राष्ट्रवादी पक्षाचं शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचं काम पक्षाचं ज्यांनी केलेलं आहे त्या दोन्ही शिलेदारांना, गर्जे साहेबांना आणि विटेकर साहेबांना विधान परिषदेवर संधी दिलं आणि त्या संधीचं आज महायुतीच्या माध्यमातून त्यांचं विजयश्री झालंय. आणि विजयश्री होत असताना महायुतीचे जे इतरही उमेदवार होते तेही विजयश्री झालेले आहेत आणि विशेषतः राष्ट्रवादी पक्षाचे दोन्ही उमेदवार विजयश्री झाल्यामुळं आम्हा कार्यकर्त्यांना, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना आनंद झालेला आहे. आणि निश्चितपणा पद्धतीनं राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून आणि विधान परिषदेच्या दोन्ही आमदाराच्या माध्यमातून सोलापूरचे असतील, राज्याचे प्रश्न असतील, ते सातत्यानं सोडवण्यास मदत होणार आहे.